Praise the Lord. प्रियानो, मी पास्टर शमुवेल आणि पुन्हा एकदा देवाच्या वचनामध्ये मी तुमचं स्वागत करतो. हालेलुया. मला विश्वास आहे की परमेश्वर वचनाच्या द्वारे आमच्याशी काहीतरी बोलत आहे. हालेलुया. तर प्रियानो, आज आम्ही पाहणार आहोत, आमचा विषय आहे काय चांगले, काय सुंदर आणि काय मनोरम. Hallelujah, hallelujah. आमचा विषय आहे काय चांगले, काय सुंदर आणि काय मनोरम. हालेलुया. प्रियांनो, या जगामध्ये अनेक गोष्टी आहेत. हालेलुया. आणि प्रियांनो, या ज्या सर्व काही गोष्टी आहेत यातील सर्वच गोष्टी चांगल्या आहेत असं नाही आहे. हालेलुया. काही गोष्टी वाईटही आहेत. हालेलुया. परंतु पवित्र शास्त्राच्या माध्यमातून आम्ही पाहणार आहोत की काय चांगलं आहे, काय सुंदर आहे आणि काय मनोरम आहे. हालेलुया. तर आम्ही पाहूया या ठिकाणी देवाच्या वचनातून स्तोत्र संहिता याचं पुस्तक याचा 147वा अध्याय आणि पहिल्या वचनामध्ये या ठिकाणी काय लिहिलेलं आहे ते आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत. हालेलुया. तुम्ही याहाला स्तवा, कारण आमच्या देवाला स्तुती गाणे चांगले आहे. हालेलुया. कारण ते मनोरम आहे, स्तुती सुंदर आहे. हालेलुया. या वचनामध्ये प्रियानो स्पष्टपणे लिहिलेलं आहे की तुम्ही याहाला म्हणजे यहोवाला, जो सृष्टीचा निर्माण करता देव आहे, त्याला स्तवा. कारण राजा दावीद या ठिकाणी म्हणतो, आमच्या देवाला स्तुती गाणे चांगले आहे, कारण ते मनोरम आहे, स्तुती सुंदर आहे. Hallelujah, hallelujah. स्तुती गाणे चांगले आहे, ते मनोरम आहे.
ते सुंदर आहे प्रियांनो. Hallelujah, hallelujah. या जगामध्ये अनेक गोष्टी आहेत प्रियांनो, परंतु सर्वच गोष्टी चांगल्या आहेत असं नाही आहे. हालेलुया. काही वाईट गोष्टीही या जगामध्ये आहेत, परंतु राजा दावीद म्हणतो की स्तुती करणे चांगले आहे, ते मनोरम आहे, ते सुंदर आहे. हालेलुया. आणि प्रियानो पहा, म्हणून आज आम्हाला काय चांगलं आहे, काय सुंदर आहे, काय मनोरम आहे हे समजून घेणं जरुरी आहे. आज प्रियानो, मनुष्याचं जीवन इतक्या अंधारामध्ये आहे की काय चांगलं, काय सुंदर आहे, काय मनोरम आहे हे त्याला समजत नाही आहे. Hallelujah, hallelujah. आपलं जीवन पापामध्ये जगत आहे, आपलं जीवन जगाच्या वाईट गोष्टीमध्ये तो जगत आहे, अंधारामध्ये आपलं जीवन जगत आहे. या कारणामुळे काय चांगलं आहे, काय सुंदर आहे, काय मनोरम आहे हे त्याला समजत नाही आहे. परंतु देवाचं वचन, पवित्र शास्त्र आम्हाला स्पष्टपणे म्हणतं की स्तुती गाणे चांगले आहे, ते उत्तम आहे, ते मनोरम आहे. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून जे काही चांगलं ते आज आम्हाला करणं जरुरी आहे. Hallelujah, hallelujah. प्रियानो पहा, हिजकिया राजा तो मरणार होता, कारण तो आजारी पडला होता. आणि जेव्हा तो मरणास टेकला, यशया भविष्यवादी त्याच्याकडे आला आणि त्याने म्हटलं की तू मरणार आहेस, तू आपल्या घरची व्यवस्था कर. परंतु तेव्हा हिजकिया राजा आपल्या आतल्या खोलीमध्ये गेला, भिंतीकडे आपलं तोंड केलं आणि त्याने देवाकडे प्रार्थना केली आणि देवाला म्हटलं की मी कसा तुझ्या दृष्टीने चांगलं ते करीत आलेलो आहे हे तू आठव. अशी प्रार्थना त्याने देवाकडे केली. देवाच्या दृष्टीने जे काही चांगलं ते करत होता. आणि म्हणून आम्हाला पाहायला मिळतं की प्रियांनो, जरा मी पाहिलं तर हिजकिया राजा जो मरणार होता, परंतु देवाच्या दृष्टीने चांगलं ते केल्यामुळे देवाने त्याच्या आयुष्याची 15 वर्षे वाढवली. देवाने त्याची प्रार्थना ऐकली, त्याची आस्व पाहिली, त्याच्या शत्रूपासून त्याला सोडवलं आणि त्याच्या नगराचं रक्षण करण्याविषयी त्याला वचन दिलं. हालेलुया. प्रियानो पहा, जेव्हा आम्ही चांगलं ते करतो, परमेश्वर आमचे आस्व पाहतो. जेव्हा आम्ही चांगलं ते करतो त्यावेळेला देव आमची प्रार्थना ऐकतो. जेव्हा आम्ही चांगलं ते करतो तेव्हा देव आमचे रक्षण करतो, आमचे आयुष्य वाढवतो. म्हणून देवाच्या लोकांना देवाच्या दृष्टीने चांगलं ते करणं जरुरी आहे. म्हणून आज या वचनाच्या माध्यमातून सत्य आम्ही जाणून घेऊया. सत्य काय आहे, काय चांगलं आहे, काय मनोरम आहे, काय उत्तम आहे, याविषयी राजा दावीद म्हणतो की तुम्ही याहाला स्तवा, कारण स्तुती गाणे चांगले आहे, कारण ते मनोरम आहे. स्तुती करणे सुंदर आहे. आणि म्हणून आमच्या जीवनाचा एक भाग बनला पाहिजे की सदैव आम्हाला देवाची स्तुती करत राहिलं पाहिजे. हालेलुया.